लहानपण महत्त्वाचा. हा आहे सिस्चुरा हिरण्यकेशी, महाराष्ट्र आणि सह्याद्रीच्या पाण्यात एक दुर्मिळ छोटा मासा. महाराष्ट्र आणि सह्याद्रीच्या निसर्गरम्य भागांमध्ये खूप सुंदर आणि रहस्यमय गोष्टी लपलेल्या आहेत. पण या थंड पाण्यात एक लहानसा दुर्मिळ छोटा मासा आपल्याला बघायला मिळतो, तो म्हणजे सिस्चुरा हिरण्यकेशी. हा छोटा मासा सापडतो हिरण्यकेशीमध्ये, जे amboliच्या जवळ आहे. दोन हजार एकोणीस मध्ये शास्त्रज्ञांनी त्याचा शोध लावला. हा मासा जगात फक्त इथेच आढळतो. हा छोटा मासा फार लहान असतो. त्याची लांबी साधारण तीन ते पाच सेंटीमीटर एवढीच असते. त्याचं शरीर लांबट तपकिरी रंगाचं, जेणेकरून त्याला पाण्यातील खडकांमध्ये लपायला मदत होती. ह्या माशाच्या वाढीसाठी थंड, स्वच्छ आणि भरपूर ऑक्सिजन असलेलं पाणी त्याला लागतं. सह्याद्रीच्या जंगलांमधून वाहणाऱ्या नदीत तो आनंदात राहतो. पण आता त्याचं अस्तित्व धोक्यात आलंय. कशामुळे? तर पाण्याचं प्रदूषण, पर्यटन आणि अतिजंगलतोड. म्हणूनच महाराष्ट्र सरकारनं दोन हजार एकोणीस मध्ये हिरण्यकेशी जैवविविधता वारसा स्थळ म्हणून जाहीर केलं आहे. ही नदी गावकऱ्यांसाठी पवित्र आहे आणि निसर्गप्रेमींसाठी ती एक अनोखा ठेवा आहे. सिस्चुरा हिरण्यकेशी वाचवायचा असेल तर आपल्याला त्याचं घर ही नदी वाचवावी लागेल. पाणी वाचवा, जंगल वाचवा आणि जैवविविधतेची जपणूक करा.